नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. talathi पदभरती त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, talathi पदभरतीचा अधिकृत वेबसाईटवरती निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, talathi सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जिल्हा निहाय गुणवत्ता यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही साईट पाहू शकता, या साईटला व्हिजिट करू शकता. अकोला असेल, धुळे असेल, पालघर असेल, मुंबई उपनगर असेल, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, पुणे, यवतमाळ, सातारा, चंद्रपूर, अहमदनगर, नाशिक, बीड, रत्नागिरी, सांगली, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, बुलढाणा, रायगड, सिंधुदुर्ग, जालना, गडचिरोली, नंदुरबार, भंडारा, लातूर, सोलापूर, धाराशिव, गोंदिया, परभणी, मुंबई, वर्धा, हिंगोली, ठाणे या सर्व जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सर्व ज्या जागा निघाल्या होत्या त्याचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर याबाबत प्रसिद्धीपत्रक देखील प्रसिद्ध झालेलं आहे. काय म्हटलंय प्रसिद्धीपत्रकामध्ये, विषय कोणता आहे तर महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi Bharti सन दोन हजार तेवीस गुणवत्ता यादी आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांवर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हा न्याय गुणवत्ता यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालय अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक दोन हजार तेवीस मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या तेरा जिल्ह्यांमध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाने मान्यतेने नंतर करण्यात येईल. उर्वरित तेवीस जिल्ह्यातील निवड यादी तयार करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही जी गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे हा काय तुमचा फायनल रिझल्ट नाहीये. या ठिकाणी फक्त तुमची गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे, ज्याला आपण मेरिट लिस्ट म्हणतो, ती मेरिट लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे तुमचं नॉर्मलायझेशन होतं त्यानंतर एक गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट लागते तुमची. तुमचा जो कट ऑफ असणार आहे, तुमची जी सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जी आहे ती अजून वेगळी लागणार आहे. म्हणजे कट ऑफ कितीपर्यंत गेला, कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळाले, कोणाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार हे नंतर कळेल तुम्हाला सर्वांचं. मित्रांनो, जे नॉर्मलायझेशन नंतर सामान्य गुणवत्ता यादी असते ती गुणवत्ता यादी आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, तथापि माननीय सर्वोच्च न्यायालय अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यासोबतच तेरा जिल्ह्यामध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाचे मान्यतेने नंतर करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित तेवीस जिल्ह्यातील निवड यादी तयार करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पेसा आणि गुणवत्ता यादीबद्दल या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे talathi पदभरतीची. याची लिंक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रत्येकाची जे लिस्ट आहेत मित्रांनो ते या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तुम्ही तुमचं नाव त्याचबरोबर मित्रांनो तुमची मार्क जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये देखील सांगू शकता, म्हणजेच जेणेकरून सर्वांना समजतील नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क्स किती आलेत ते. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.